प्रत्येकाने कोणी लिव्ह करायचं नाही. येस, तर घुले सर अनम्यूट करायचं आहे आणि आपला परिचय द्यायचा आहे.
मी न- करमचंद घुले, ना टाकळघाट, नागपूर जिल्हा इथून आहे.
येस, आणि बाय बॅकग्राऊंड काय करता घुले सर आपण?
अं, सर माझा ज्वेलरी शॉप आहे.
ज्वेलरी शॉप आहे. ओके, आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधी जॉईन झाले आणि काय चॅलेंजेस घेऊन आपण आला होतात सर?
अं, सर गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन होऊन मला अक- अं, दहा महिने कंप्लीट झाले आहेत.
दहा महिने कंप्लीट झाले सरांना गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन करण्यासाठी. आणि दहा महिन्यापूर्वी कशासाठी जॉईन केलं होतं सर आपण? नेमका काय उद्देश होता की गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन होण्याचा उद्देश काय होता?
सर मला शुगर आहे, शुगर होती.
ओके,
अं, डॉक्टरकडे जाऊ जाऊ परेशान झालो होतो आणि असं वाटत होतं की आयुष्यात अं, म्हणजे पन्ना आपला पन्नासही ओलांडणार की नाही या पद्धतीचे प्रॉब्लेम होते सर. आता ज्यांना शुगर आहे त्यांना माहीतच आहे शुगरमुळे काय प्रॉब्लेम आहे. पूर्ण माणसातून खतम होऊन जाते सर माणूस.
किती वर्षापासून शुगरचा प्रॉब्लेम होता सर आपल्याला?
एवढे का नाही. मला सर सहा वर्षापासून शुगरचा प्रॉब्लेम होता.
ओके, सहा वर्षापासून आपण शुगर चे पेशंट बनला होता थोडक्यात आणि त्याचं चॅलेंज घेऊन जीवन जगत होता. त्याबरोबर अजून काय चॅलेंजेस होते सर?
मला म्हणजे अं, जरी ब- म्हणजे इथून पाच पाचशे मीटर बी जर जायचं आहे तरी पण सर दम येत होता. शुगरचा प्रॉब्लेम होता, कोलेस्ट्रॉल वाढून होता, अं, आणि झोपेच्या गोळ्या सुद्धा खावं लागत होतं. एवढं हे होतं प्रॉब्लेम सर, त्याशिवाय झोप लागत नव्हती.
झोपेच्या गोळ्या पण खावा लागत होत्या.
Yes sir.
Okay, आणि मग डॉक्टर काय सांगत होते नेमकं सहा वर सहा वर्षापासून आपल्याला?
सर टॅबलेट देत होते, कंट्रोल थोडी कंट्रोलमध्ये येत होती आणि पुन्हा आपण जर टॅबलेट गलतीने जरी थोडीशी बंद केली, एका दिवस जरी का नाही आपण ह्या जरी झालं तरी शुगर वाढून जात होती सर.
ओके, म्हणजे नॉर्मल राहत नव्हते लगेच काहीतरी.
हो सर.
ओके, आणि त्याबरोबर आपला वजना वजन किती होतं सर?
अं, सर माझं वजन अडुसष्ट किलो होतं, अठ्याहत्तर किलो होतं सर.
अठ्याहत्तर किलो वजन होतं आणि शुगर सहा वर्षापासून होती. आणि हे सगळं जीवन कसं जगत होता सहा वर्षापासून? नेमकं कशी चालली होती लाईफस्टाईल, कसं फॅमिलीमध्ये काय एन्व्हायरमेंट तयार झालं होतं, काय चॅलेंजेस?
चॅलेंजेस आता माझा तर प्रॉब्लेम होतो सर, पुन्हा का नाही वाईफलाही पुन्हा ते बीपीचा त्रास वाढून गेला होता. सगळीकडे चिडचिड चिडचिड वातावरण होतं. आता सर जेव्हापासून गोल्डन फार गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन झालो आहे तेव्हापासून पूर्ण व्यवस्थित अ, वातावरण आहे सर. सकाळी दैनंदिन जीवन म्हणजे सकाळी पाच वाजता उठतो आम्ही, वर्कआउट करतो आणि पूर्ण थकवा वगैरे काही राहत नाही, दिवसभर एनर्जी राहते.
क्या बात आहे. म्हणजे तुम्ही गोल्डन स्टार फॅमिली सोबत दहा महिन्यापूर्वी जॉईन केलं आणि सुरुवात केली. पहिल्या दिवशी किती वेळ वर्कआउट केलं बरं?
अ, सर दहा मिनिटही नाही करू शकलो सर मी.
पहिल्या दिवशी दहा मिनिटही करू शकला नव्हता आणि आज थांबा म्हणलं तरी थांबण्याची मानसिकता नव्हती आपली.
नाही सर.
क्या बात आहे. म्हणजे एवढी एनर्जी लेवल. तर हा शुगरचा प्रॉब्लेम सहा वर्षापासून घेऊन आणि त्याबरोबर वाढलेलं वजन घेऊन आपण जीवन जगत होतात, हे सर्व अं, कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत नव्हतात का सर?
अं, कमी करण्यासाठी प्रयत्न करत होतो सर, वॉकिंगला वगैरे जात होतो, जिम पण लावली होती, जिम मध्ये जाऊन काही फायदा झाला नाही, उलट वजन वाढलं.
किती वजन वाढलं जिमला गेल्यानंतर?
जिमला गेल्यानंतर सर अठ्याहत्तरच्याही वर गेलं होतं. मग पुन्हा जिम वगैरे बंद केली आणि जे दैनंदिन जीवन आहे त्या पद्धतीने चालू केलं तर अठ्याहत्तर पर्यंत होतं सर. आणि आता माझं अं, अड- म्हणजे वजन कमी केलं, अडुसष्ट किलो झालं होतं. त्याच्यानंतर मसल गेन केलं सर चार चार के जी.
क्या बात आहे.
आता बहात्तर के बहात्तर के जी आहे सर.
आता किती किती फॅट लॉस किती महिन्यामध्ये झाला आपला सर?
तर माझा तीन महिन्यामध्ये फॅट लॉस झाला सर.
तीन महिन्यामध्ये किती फॅट लॉस झाला?
अं, दहा किलो कमी झालं होतं सर तीन महिन्यात.
येस, क्या बात आहे. हे पाहू शकता, ही होती ही जोडी, एकाला बीपीचा त्रास, एकाला शुगरचा त्रास आणि त्याबरोबर वाढलेलं फॅट, आणि ते जीवन जगत होते. सर, सहा वर्षापासूनची शुगर आणि हा पोटाचा नगारा वाढलेला, म्हणजे पोट अं, ज्याला म्हणतो महिलांचा, महिलांना आपण म्हणतो प्रेग्नन्सी राहिली, परंतु पुरुषाला आपण असं म्हणू शकतो नेव्हर प्रेग्नंट नेव्हर डिलिव्हरी, म्हणजे ते प्रेग्नंट बी राहत नाहीत आणि डिलिव्हरी होत नाही त्यांची. अशी परिस्थिती तुमची झाली होती. I think सहा वर्षापासून तुम्ही असेच दिसत होते. मग सर काय सांगाल, त्या फोटोकडे पाहिल्यानंतर काय आठवतं, काय त्या फोटोमध्ये तुमची काय अवस्था होती?
Yes sir. सर आता पाहण्याची इच्छा होत नाही सर ते फोटो.
पाहण्याची इच्छा होत नाही.
Yes sir.
आज तो फोटो पाहिल्यानंतर आम्हाला मात्र नक्की लक्षात येतंय की तुमची अवस्था काय असेल. तुमचं पूर्णपणे जे शरीरामध्ये पूर्ण फॅट युक्त दहा केजी एक्स्ट्रा वेट त्याच्यामध्ये ऍड झालं होतं आणि त्याच्यामुळं तुमच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या डिसऑर्डर राहिल्या होत्या.
Yes.
तुम्ही दहा मिनिटही एक्सरसाइज आपल्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत सुरुवातीला करू शकले नाही आणि आज तब्बल एक तास एक्सरसाइज करताय. आज शुगरचा प्रॉब्लेम काय सांगतो सर?
हा सर नॉर्मल आहे. औषधी पण म्हणजे त्या झोपेच्या गोळ्या पण बंद झाल्या, कोलेस्ट्रॉलची पण बंद झाली आणि शुगरच्या गोळ्या सकाळ म्हणजे जेवणाच्या अगोदरही घ्यावं लागे, नंतरही घ्यावं लागे, दुपारी जेवणामध्ये घ्यावं लागे. त्रासून गेलो होतो सर त्या औषधी घेऊ घेऊ.
म्हणजे त्याच्याबरोबर कोलेस्ट्रॉल पण आलता आणि झोपेच्या गोळ्या म्हणजे मायग्रेनचा त्रास थोडक्यात होता.
आता Yes sir.
Sir हे म्हणजे एका आजारामधून दुसरा आजार तुमच्या शरीरात एंट्री करत होता, तुम्हाला काय म्हणजे काही कळत होतं का नव्हतं नेमकं काय चाललंय जीवनात आपल्या?
काही वाटतच नव्हतं सर. आयुष्यच आता म्हणजे आपण पन्नास पन्नासही ओलांडू किंवा नाही ओलांडू, म्हणजे असं वाटत होतं सर, खूप भयानक वाटत होतं ते.
म्हणजे पन्नास वर्ष आयुष्याचे आपण कंप्लीट करू की नाही अशी अवस्था तुमची निर्माण झाली, कारण की एका नंतर दुसरा आजार, दुसऱ्यानंतर तिसरा आजार तुमच्या शरीरामध्ये एंट्री करत होता.
भरोसा नव्हता वाटत.
कारण की शुगर झाली, त्यानंतर झोपेच्या गोळ्या चालू झाल्या, त्यानंतर कोलेस्ट्रॉल लेवल वाढली.
सर.
आणि ह्या सगळ्या टॅबलेट मेडिसिनचं लाईफ तुम्ही जगायला सुरुवात झाली आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आलात, तीन महिन्यात दहा के जी फॅट लॉस केलंय, त्याबद्दल प्रथमतः तुमचं खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि हे होते असे करमचंद घुले सर, आता आपल्या समोर लाईव्ह एक तास वर्कआउट करतायत आणि दिसतायत असे. तर this is live experience, हा तुमच्यासाठी सर्वांसाठी एक आदर्श उदाहरण आहे. जर सातत्याने नाईन्टी डेज नव्वद दिवस स्वतःच्या शरीराबरोबर व्यवस्थित जर दिले तर या ठिकाणी गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये अशा प्रकारचा बेनिफिट आपल्या सर्वांना सुद्धा मिळू शकतो. करमचंद घुले सर, हे सर्व बदल होण्यासाठी, मेडिकल फ्री लाईफ जगण्यासाठी नेमकं काय केलं बरं आपण?
एक तास वर्कआउट, सकस संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन सर. माझे कोच रत्नाकर बेहरे सर आहे, त्यांनी खूप असं मार्गदर्शन केलं आणि मला फिटनेसमध्ये आणण्यासाठी खूप खूप प्रयत्न केले सर. त्यांनी वेळोवेळी खूप मार्गदर्शन केलं आणि त्यांचा धन्यवाद मानतो की खूप चांगले सर कोच मला मिळाले.
या बात, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी आज सर तीन महिन्यामध्ये पहिल्या सुरुवातीच्या या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाले, त्यांचं दहा के जी फॅट लॉस केलं, त्याबरोबर कोलेस्ट्रॉल, शुगर आणि मायग्रेनचा त्रास हा जो होता तर तो त्यांचा नॉर्मल झालाय. झोपेच्या टॅबलेट खावा लागत होत्या, कोलेस्ट्रॉलच्या टॅबलेट खावा लागत होत्या, शुगरच्या टॅबलेट खावा लागत होत्या आणि असं त्यांना वाटायला लागलं होतं की आता पन्नाशी नंतर आपण पर्यंत तरी जगू का, अशी अवस्था. आणि स्वतःचा सोन्याचा व्यापारी आहे, थोडक्यात सोन्याचं दुकान आहे, ज्वेलर्स आहे त्यांचं. काय सांगाल सर, मग हा जो सकस संतुलित आहार आहे, कारण की तुम्ही चोवीस कॅरेट बावीस कॅरेट ह्याचं चांगलं नॉलेज आहे तुम्हाला, कारण की तुम्ही एक व्यवसायाने ज्वेलर्स आहात, तर ह्या सकस संतुलित आहार किती कॅरेटचा आहे मग तुमच्या नजरेत?
चोवीस कॅरेट आहे सर, पूर्ण शुद्ध आणि हा अमृत आहे सर, अमृत. याला उपमाच नाही देऊ शकत सर आपण.
जर सर हा तुमच्या दहा महिन्यापूर्वी हा तुमच्या जीवनात आला नसता तर आज काय अवस्था असती?
आज सर तेच दैनंदिन जीवन राहिलं असतं. सात वाजता आठ वाजता झोपून उठणे, आळस, थकवा आणि ते माझे जे मेडिकल म्हणजे दर महिन्याला जावं लागत होतं, त्या टॅबलेट चालू ठेवावं लागल्या असत्या आणि थकवा म्हणजे भयानक थकवा राहत होता सर. हे काही गॅरंटीच वाटत नव्हती सर.
येस, तर म्हणजे स्वतःच्या शरीराची सर बिझनेसमध्ये काय अवस्था झाली होती ह्या सगळ्या आजारामुळे? म्हणजे तुम्ही जो बिझनेस करत होता तुमचा ज्वेलर्सचा, त्या बिझनेसमध्ये नेमकी काय अवस्था झाली होती तुमची या सर्व गोष्टीमुळे?
सर कोणी कस्टमर का नाही अशी भावभाजी वगैरे करते असं चिडचिड होऊन जात होता सर. घ्याल तर घ्या, नाही तर नका घेऊ, जा वापस, अशा पद्धतीची अवस्था होती सर. एवढं म्हणजे चिडचिड होऊन गेलो होतो सर माणूस. आता काही वाटत नाही सर. आता व्यवस्थित दिवसभर आपण फ्रेश राहतो सर, एनर्जेटिक राहतो आणि खूप शांततेनं सगळं व्यवस्थित होत आहे सर आता.
आणि या ज्या टॅबलेट्स घेत होता त्या तुम्ही स्वतः बंद केला की डॉक्टरांना काही विचारलं होतं त्याबद्दल?
डॉक्टरांनीच बंद केलं सर. इथले नागपूरचे माझे डॉक्टर होते जय देशमुख म्हणून, नावाजलेले डॉक्टर आहे, अं, त्यांनीच मला सर ते कोलेस्ट्रॉलची टॅबलेट, शुगरची टॅबलेट सर्व बंद केली सर.
क्या बात आहे. म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि डॉक्टरांच्या गायडन्सने त्यांनी बाकीचं मेडिसिनचं जे काही बंद करणं किंवा चालू करणं जे आहे ते तर त्यांनी केलं. एक चांगली लाईफस्टाईल स्वतःच्या शरीराला आणि त्यांनी सांगितलं की चोवीस कॅरेटचं सोनं म्हणजे आपला सकस संतुलित आहार शरीराला दिला. शरीर चोवीस कॅरेट बनवण्यासाठी त्यांनी जगातील नंबर वन सकस संतुलित आहार दिला. प्रॉपर पद्धतीने गायडन्स घेतलं कोचचं आणि हा प्रोग्राम सातत्याने केला आणि डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत एक्झरसाइज करायला सुरुवात केली आणि या माध्यमातून त्यांच्यामध्ये हा बदल झालाय. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन याबद्दल आपलं. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की करमचंद घुले सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येक व्यक्तीला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. धन्यवाद करमचंद घुले सर, तुम्ही खूप सुंदर असं एक्सरसाइज गायडन्स केली आणि स्वतःचा.